करायला जाता.
नाही, आता आपली डॉक्टर ह्याच्या हवा पाळण कर.
<laughs> सकाळचं 7:45 वाजताच
म्हणलं
आपलं
निघाल्या.
दोघी बहिणींचा तरी तुला आलीस तर सांग, नाही तर तो घेऊन यायचा असला तर तिकडे तू सांग आणायला. तर का तिकडची सुकट म्हणा चांगली आहे तर नको अशी ती असं सांगत होती.
सकाळी सकाळी 7:45 वाजता निघाल्या.
उद्या आलीच नाही.
त्या आता गणपती उत्सवाला येतील.
हो, आता येते मजा.
आज देखा आहे नी माकले पण आणल्या दिका, सुक्या माकल्या. आणि हे बारके बघ्यात भुजावच्या, त्याच्या खाली हे मोठे बघ्यात. दात देखा कसले दिसतात. आणि सुकाट आहे. कुठं मंदिरात चाललो सकाळी सकाळी पूजेसाठी. तर सगळ्यांना सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळीच गणेशनगर गावात आयला. तो पक्षी देखा का वैशिले वरती आहे. त्या पक्ष्याचं नाव काय? ये देख वरती वैशिले
कावलं.
कावला यायचं का वराटते. आणि इकडे कोंबरं वराटतात. इकडं तयारी चाललंय आईला इकावला जावायची. ही मासा सुकाट आणि अंबारकर मिक्स आहे. आता मस्तपैकी भाज्यांची झाडं वगैरे लावल्यात, तुम्हाला माहिती असतील. आता हळूहळू भाजी येवायला सुरुवात झाली आणि मस्त झाडा झाली. झाडा देखूया मस्तपैकी. ढोरांपासून संरक्षण आता गेट पण बनवलंय. बेजा ही सगळी झाडं आहेत. यावर टांबाटी दे गायला, टांबाटी आयल्यात, त्यावर वटाणा आयल्यात. कधी गेल्या वटाण नाही, हरभरे. आणि ते काही बारीक बारीक आयल्यात. अगोदर पण दाखवलेलं वाटतं मी ना तुम्हाला. आणि झाडात मस्त रोज सालाची पोरा पाणी घालतात यांना. इकडं दुधी भोपलं पण आले आणि मोठं वगैरे झालं ना की काढून पण नेतात बोलतात. हे देखा आता दुधी भोपलं झाले. दुधी भोपल्याचं तानो आहे. आणि फुलं पण आल्यात. दुधी भोपलं होती ना यावर. आता एक मोठाच मस्तपैकी कारला जायले. ही सगळी टोमॅटोची झाडं आहेत, त्यावर ना पण टोमॅटो झालेत बऱ्यापैकी. हे का आता एक भेंडी आईलंय आणि मिरच्यांच्या झाडावर मिरच्या पण झाली. इथे काय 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 मिरच्या काढून नेली. तर चवली आहे आणि हरभरे यावर भरपूर जायले. टमाटी, टोमॅटो. ती गणेशनगरची शाला शाला भरली ना की पहिले झाडांना पाणी घालतात पोरा, आणि शाला सुटताना एकदा घालणार संध्याकाळचा. तर 2 टाईम रेग्युलर पाणी घालतात आणि सुट्टी असल्यावर पण पोरा आवडीने येतात पाणी घालावं झाडांना. गणेशनगरवाला ना आपल्या व्हिडिओत ना ही झाडं देखून पण बरा वाटत असेल. कशी वाटली झाडं तुमच्या गावची ती कमेंटमध्ये सांगा गणेशनगरवालाही. चला आई पण आईली,
काय भरातोस?
जाऊ जा कासे खोलास.
हो आली ना अजून? हा
सकाळचं आता 9 वाजतात आणि आल्यावर कासे खोलास, कासेखोल गावात मस्तपैकी उन्हात गरम होत आहे. थंडीचा महिमा.
नाही गेली तिकडं.
गावात देखा कोणच नाही दिसत. गावातली लोका कुठे गेली सगळी?
गावातले लोक कोण गावात आहे, कोण कामाला गेले.
आहेत ती कामाला गेलीत आणि बाकीची मुंबईच आहेत.
जास्ती दे दोन.
जास्ती आई काय देऊ सुकाट?
नाही जास्ती. नको, हे ते बघे दे दोन.
हा
हे दे दोन मासे.
नाही बा, तुला दिली एक, जास्त आहे ते.
माकल्या नको सांगितलंय ना.
सुकट नको बारकी.
नको. बांगर बांगर खारे दे एक.
बोंबील मग एक दे, घे, जाम झाली.
होई दे एक. कुठे जावत नाही ना ते पोरीन मागितले.
मुंबईस
कधी आलीस तर आण खारा असलं तर.
हो
यो आहे कास,
बघ्या माकल्या सुकट बोंबील,
तर यो कासेखोल गाव. थोडी थोडी माणसं दिसतात घरात ना,
सुकट घ्या, बघ्या घ्या, बोंबील घ्या,
नाही तर पूर्णपणे शांत शांत गाव आहे.
माकल्या सुकट बोंबील बघ्या.
तरुण मंडळी आहे ना गावात कोणच नाही रेता, सगळी वयस्कर माणसं, म्हातारी माणसं रेतात फक्त. तर आता आल्या चोरवली गावात. चोरवली गावच्या बस स्टॉपवरती का आज माणसं दिसतात बरीच आणि बरंच बाचक आज एसट्याने जाणार आहेत लाल परीने. आणि या समोरशी दिसणारा मस्त निसर्ग, मस्त सूर्यदेवाने ऊब सोडलाय थंडीची गरमी. आणि आता आहे झाल इकाव चोरवली गावात.
कालचा मग गेली ना, कालचा म्हणजे नाही सकाळचं. त्यांना काय वास पहिला.
मग सुकट आली ती सुकट सुकटीचा वास नाही याल.
<laughs> हे ना सुकटीचा वास आला.
पिशवी पण आहे ना.
हो, त्यांना पहिला वास.
इकडे ये.
ओला आणला तरी पण, सुका आणला तरी पण.
त्यांचा नाक एकदम.
मांगारे येतात सगळे.
हो, खरोखर.
मांजरा कुत्री. हा काय रे? मांगारी येतात सगळी. नाही बघ काय करू.
पिशव्या नाही आणल्या आम्ही.
आणायच्या. ते नाही आणल्या.
कधी कधी आणता हो. ते संपल्या ना, हे होत्या त्या पाकिट घेवायला लागेल आता.
तिथं घेऊन
मावशी कुठे निघाल्यात
कड्याला होतोय.
आणि
बोंबील.
आता? ST L ना?
आली पडली पहिल्यालाच जाणार.
ना आता बुधवार.
तुम्ही गायमुखाच चाललो ना?
हो, मी काय म्हणतो.
ST L आता. आता किती 10ची ST L ना?
हो दाजी, 10:30 आली तरी पण 10:15, 10:30.
10:15 वाजलं. हे. काय करू मम्मी आहे?
बाई आता जाऊन येवच ना येशी बैठकीला जावा.
मानगाव. <laughs> एक नवीन सुट्टीवाले बघू शकताय. दलाय नाही काय भात कुठे? पेनला?
आला टेम्पो.
पेनला गिरी नाही, तिकडे भात दलाव भरपूर जाते इकडशी. हे काय मावशी गव आहेत? गव धुतलं गावठी.
हो.
मुंबईत न्यायला.
अच्छा.
मुंबईची लोक.
गावचं आवडतं ना?
आवडतं ना.
चांगलं असतं, नैसर्गिक असतं.
हा जरा उलट.
धावल्यावर चांगलं होतात ना.
हो बाबा.
गावचं गव.
उगा आता हे भाच्या गाडीमध्ये आहे.
<laughs> आलेली आहे 10ची ST लाल परी ता कासेखोल. हे टेम्पोत नेणार आहेत काय? मला वाटलं STनेच नेतात का काय. <laughs> त्याला STला आज भरपूर माणसं आहेत. कधी कधी आहे ना हे गाड्या पण एकदम रिकामेच जातात. ते का लगेच भात नेवासाठी टेम्पो आयला. बहुतेक घरांचा मिळून सगळा भात आहे. एक खंडी 2 मन भात आहे काहीतरी सगळा मिळून. आता चाललंय त्या.
नाही, आता धंदो पण होय.
बोंबले नाही ना?
हाय.
बोंबले पाहिजे.
आजी उन्हात शकतायत काय?
हा, हो बरोबर नाही तो.
येस नाही लेका, आता उठताय 4 दिवस, नाही तर उठत पण नाही अजून ना.
ते कसे पाव? ते 150 रुपये.
हो काय?
150 रुपये पाव मग नको.
मग कसं पाहिजे?
काय 100 रुपये पाव ना काय?
हो, 100.
इथं जवळच आहे. थांब जरा आलो. काय हवा?
माकड्या पण आहेत बा.
150 पाव.
नंतर आंदोलन.
हाय.
नाही नाही, बसत.
हात करताय. आई एक कोंबऱ्या एक माकली घेतलंय.
हो.
म्हणून सुकोटाई बघे हव्या सगळा हा. ए बारकी कशी? हो, 100 पाव, 50 पाव आहे.
तर आता सकाळचं 11 वाजावर राहिल्यात. मी आहे चोरवली गावात. ते चोरवली गावात ना काही कारणामुळे आता म्हणा जावंला लागतंय, कारण बाबांचा फोन आलतो की जावंच आहे माणगावला. तर आता आईला एकट्यालाच फिरावं लागेल. सो माणगावरशी आईल्यावर जर शक्य झाला तर मी आईला नेवायला येईन, नाही तर मग आई कणांतरी एसट्याने किंवा मग चालत गावात येईल.
ऐसा आईला पण कवा कवा चालत हे गाव फिरावं लागतात आपल्या कोकणांचं. तर डायरेक्ट खरवलीत पोचल्यावर व्हिडिओ स्टार्ट करते. खरवलीला आलो बाबा आणि मी काहीतरी खावासाठी पेकल्या. या खरवली आहेत ना, सरळ जावाला पण माणगाव आहे आणि इकडशी गेलो ना तर माणगाव हायवे लागतं. आम्ही आता तिकडशी जाऊ. त्याच्या अगोदर आहेत ना वडापाव खाते मी. बाबा बाहेरचं नाही खातात, बाबा घरशीत ना खाऊन आयल्यात.
गावांची चालत आली आहो. माणगाव खरावल्या काठी आपली येवायची.
आहेत ना आपल्या गावापर्यंत चालल्या हो.
साधा काठी घेऊन मानदेव काठी.
<laughs> आपली महादेवाची काठी.
कालभैरीची.
हा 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 हा. पहिलेची लोक जाम चालावची नाही मग.
जाम म्हणजे लोका जाम येवायची जत्राला.
इकडशी पण जत्राला यायची आपल्याला.
इकूनची जावाची, इकूनची दुकानं विकायला जावायची आपल्या जत्राला.
अच्छा.
काठी.
तर ह्यो माणगाव हायवे, इकडं साई मोरबा फाटा आहे. इकडे दवाखाना आहे ना सरकारी, ते एक पेशंट आहे, त्याला देखावसाठी आम्ही आलो आहो. सो त्याच्यासाठी सफरचंद आणि नारळ पाणी घेतलंय. बाबा तिकडे दवाखान्यातच जात आणि या माणगाव शहर. सो मी या घेवासाठी बाहेर थोपलो. तो पेशंटला भेटणार आहे पहिले जाऊन आणि नंतर मग शक्य झालं तर तुम्हाला माणगाव फिरवीन. बस स्थानकावर थोपल्या आहो. तर दवाखान्यात ना आम्ही आलो जाऊन बाबांनी मी, आणि या माणगावचा बस स्थानक तुम्हाला दाखवते. इकडे आहे आपला कोकण आणि यो सरळ रस्तो गेले मुंबई. या बाजूला आहे निजामपूर रोड, म्हणजे इकडं पुणे, पुणे पण या साईडला आहे निजामपूर रोड इकडं. ऐसा या माणगाव थोडासा दाखवायला भेटतंय आणि आम्ही आता निघताव, परतीचो प्रवासाला सुरुवात करतो. आणि जाम गाडी धावतात मुंबई गोवा हायवेवर. मी आहे ना आता आता बेलघरच्या रस्त्याला थांबलो. अर्धात मस्तपैकी आता कलिंगडांची शेती दिसते आणि आता कोणीतरी पार्टी केलेली दिसते.
मलनी रचलेली आहे भात.
हां, कलिंगडांच्या आवारात कोणीतरी पोपटी लावलेली वाटते.
भाताची.
ते काय मटकी दिसतात. 31ची पार्टी झालेली वाटते. मी आहे ना तलेगाव गायमुख मार्गे आलो, तर गायच्या मुखावर पाणी पिवायला पेकल्या.
बाबा बोलतात की पहिले एकदम सिंपल होता या आता सिमेंटचा वगैरे बनवला. पहिले आहे ना बाबाचा,
दत्ता पहिले दत्ताचं नाही होता मंदिर.
पहिले दत्ताची मूर्ती पण नाही होती बोलतात.
ती लादी बिदी पण नाही होती.
पहिले आहे ना बाबासा लहान असताना त्यांच्या सालाची. तर व्हिडिओ काढता काढता फोनच स्विच ऑफ पडलो. असं बाबा सांगत होतं की त्यांच्या लहानपणी म्हणजे ते जेव्हा चालत जायचं ना, बाबा आमचं चौथीपर्यंत शिकला, म्हणजे कोणत्या तरी वर्गात असतील त्या टायमात सहल जावायची गायच्या मुखावर, असं सांगत होतं. फोन स्विच ऑफ पडलो. त्यानंतर मग आम्ही आईला घेऊन तिकडंच आई होती ना त्या साईडला, सो आईला घेऊन आलो गावात आणि व्हिडिओ काय पुढं केलो नाही. तर असो, ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असो तर सबस्क्राईब करा. भेटू आता आपण लवकरच पुढच्या व्हिडिओत.